का आहेत शिवसैनिक नाराज? आढळराव पाटलांना बसणार का याचा फटका? शिवसेनेचे अनेक तरुण कार्यकर्ते शिवसेनेच्या विरोधात का करणार मतदान? आढळराव पाटलांना खरंच फटका बसेल का?
नमस्कार, मी दत्ता दशरथ गव्हाणे. मी लहानपणापासूनचा शिवसैनिक आहे आणि गेले 2 टर्म मी इलेक्शन लढलेलो आहे आणि माझं नाव, मी भोसरी विधानसभा या ठिकाणचा कार्यकर्ता आहे.
नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. दत्ताभाऊ गव्हाणे हे सेनेवर नाराज आहेत. काय कारण आहे की सेनेवर ते नाराज असण्याचं आपण जाणून घेऊयात. दत्ताभाऊ गव्हाणे.
मी सेनेवर नाराज नाही आहे, पण इथले जे खासदार आहेत मी त्यांच्यावर खूप नाराज आहे. कारण कार्यकर्ते कसे जोडायचे यांना ते माहीतच नाही. सेना ही अशी कशी कार्यकर्त्यांची एक मोठी संघटना आहे, पण त्याच्या अपोजिट हे माणूस जर काम करत असेल तर खूप त्याच्याबरोबर काम करायला आम्हाला खूप त्रास होतो आणि ते कुठल्याही कार्यकर्त्यांचं ऐकून घेत नाही. कारण म्हणजे दादा स्वतः सांगतात की बाबा तुम्ही माझ्या या विभागामध्ये कार्यक्रम घ्या. कार्यक्रम घेतल्यानंतर आम्ही कार्यक्रम लावला, एक मृत्युंजय अमावस्या म्हणून महानाट्य लावलं होतं. त्या महानाट्याच्या वेळेस सांगितलं सगळा स्पॉन्सर मी करतो, तुम्ही कार्यक्रम घ्या. तर माझं काम शिवभक्त असल्यामुळे माझा भरपूर संपर्क होता. मला हे नाटक आपल्या इथं लागलं पाहिजे मृत्युंजय अमावस्या. ते 3.25-2.75 लाखाचं नाटक होतं. दादा म्हणले आम्ही करू, स्पॉन्सर करू, तुम्ही ते करून घ्या. आणि आज 4 दिवस राहिल्यानंतर म्हणले की नाही, मला जमणार नाही, तुम्ही मला लोकांना पगार करायला पैसे नाही तर तुला या कार्यक्रमासाठी कुठून देऊ. तेव्हा सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन थोडा निधी काढला, 30,000 रुपये त्यांनी जमा करून दिले. नंतर मी आता एवढी मोठी जबाबदारी तर पडलेली आहे, कार्यक्रम तर 4 दिवसावर आला, तो आपण कॅन्सल करू शकत नाही, त्या लोकांची तयारी झाली. मग त्यानंतर ठिकठिकाणी फिरून हे करून कसं तरी तो कार्यक्रम न्यायला, त्यावेळेस माझ्या स्वतःच्या पैशातून मी इकडून तिकडून जमा करून 80,000 रुपये भरून तो कार्यक्रम यशस्वी नेला. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे मागचे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये इतकी सेटिंग झाली सर. तुम्ही बघायला गेलं तर प्रत्येक वार्डामध्ये 2-2 एका उमेदवारी म्हणजे असं एका सीटसाठी, ओपन सीटसाठी किंवा ओबीसी सीट असेल किंवा महिला सीट असेल, 2-2 उमेदवार असताना तो वार्ड खाली कसा काय राहिला?
डायरेक्ट सांगायचे की मी तुम्हाला उमेदवारी देणार नाही. ही खूप मोठी सेटिंग झाली. एक ठिकाणी तर आपल्याला माहिती बिनविरोध झालेला आहे, त्या ठिकाणी माणूस उभा असताना म्हणजे तयार होता एक जण उभा राहिला तर त्या एबी फॉर्मच यांनी गायब केला.
झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षाचे उमेदवार उभे न करता, पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद न देता इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद दिली, असंच तुम्हाला म्हणायचंय का?
हो, मी एक शिवसैनिक म्हणून मला त्या ठिकाणी काय वाटलं असेल, समजा जर एखाद्या दोन ठिकाणी एका जागासाठी दोन जणांनी उमेदवारी फॉर्म भरलाय, एकाने माघार घेतल्यानंतर ते दुसऱ्याला जायला पाहिजे ना. त्यांचा काय वैयक्तिक हे असं मला माहित नाही, पक्षाच्या ठिकाणी वैयक्तिक काय यायला नाही पाहिजे. त्या उमेदवारामध्ये तर दुसऱ्यालाच उमेदवारी पण दिली. एक ठिकाणी वार्ड क्रमांक 6 मध्ये तिथं ओबीसी उमेदवार नाही दिला, तिथं दोन जणांनी फॉर्म भरलेले. याचं उत्तर कोण देणार? लोक आम्हाला विचारतात ना, एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला बी तिथं जर मान खाली घालायला लागत असेल तर कसं काय या माणसाचं काम करायचं?
स्थानिक पातळीवर बेरजेचं राजकारण करून इतर पक्षाची मतं फक्त खासदारकीसाठी आपल्या स्वतःसाठी वळवायची, परंतु स्थानिक शिवसैनिक जो मनापासून कामकाज करतो तिथल्या जागा वेकट ठेवायच्या, असा उद्योग हा खासदार आढळराव पाटलांनी केला, असा आरोप हा दत्ता गव्हाणे यांनी केलेला आहे. आपण दत्ता गव्हाणेंना विचारू की तुम्ही इलेक्शनला दोनदा उभा राहिला, तुम्हाला किती मदत झाली?
मदत म्हणजे काहीच नाही. मदत माझ्या ज्यावेळेस मी अर्ज भरल्यानंतर म्हणलं जरा प्रचाराला लागू, त्या दिवशी माझ्या पहिल्या कार्यकर्त्याचा अर्ज लागला, ते म्हणले तू उमेदवारी भरली तर तू बघ कसं करायचं ते. हे काहीच दिलं नाही, पाठबळ तर काहीच दिलं नाही, रॅलीला पण नाही आले, काहीच नाही.
कुठल्याही प्रकारचं पाठबळ हे आढळराव पाटलांनी दिलं नाही. हा चेहरा बघा दत्ता गव्हाणे यांचा, शिवसेनेचे उपप्रमुख आहेत, हे भोसरी गावचे स्थानिक रहिवासी आहे. ही खंत हा तरुण व्यक्त करतोय की कुठल्याही प्रकारचा पाठिंबा दिला नाही. इलेक्शनच्या दरम्यान काही ठिकाणी संघर्ष झाला, थोडीफार मारामारी सुद्धा झाली, परंतु त्या ठिकाणी तू उमेदवारी घेतलेली तुझं तू बघ अशा पद्धतीचं जर खासदार म्हणत असेल तर या तरुणांनी खासदारचं का कामकाज करावं? तुम्ही ही तुमची खंत शिवसेना शहर प्रमुखांना सांगितली का? वरपर्यंत कळवली होती का?
शहर प्रमुख हे सापडायला तर पाहिजे ना.
इथं कोणच कोणाचा ताळमेळ नाही. इथं शिवसैनिक जो निष्ठावंत आहे ना, आज तिथे खूप वाईट दिवस चालू आहे. निष्ठावंताला काय नाही, जो आला नवीन फ्रेश आला त्याला पाहिजे ते पाय गाडी त्यांच्यासाठी, आणि आम्हाला दरवाजाच्या बाहेर खूप तळमळ होती या गोष्टीची. त्यामुळे यावेळेस ठरवलं. अमोल कोल्हेंचं काय झालं असेल, माझ्यासारखा मी तर समजतो मी छोटा कार्यकर्ता आहे, एकदम धडाडीचे कार्यकर्ते, 0 मिनिटात निर्णय घेणारे, त्यांना काय बाजूला पाडलं गेलं असेल? शिवसेना एवढं मोठं कार्य असताना काय बाजूला पडलं, याचा बी नागरिकांनी विचार केला पाहिजे.
तुम्ही उद्धव साहेबांना तसं एखादं पत्र लिहिलंय का, का लिहिणार आहात, किंवा आदित्य ठाकरेंना तुम्ही हे असं पत्र लिहिणार आहात का की शिवसेनेमध्ये चाललेला हा मनमानी कारभार हा उद्धव साहेबांना किंवा आदित्य साहेबांना मान्य असेल का? तुम्हाला काय वाटतं?
बघा, मी एक तर सच्चा कार्यकर्ता आहे. आता हे तुमच्या न्यूजच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचेल. हे इलेक्शन झाल्यानंतर जे काय घडलंय काय झालंय मी सर्व सांगणार आहे. बघा, म्हणजे आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहे, मी शिवप्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपलं जे PCMT चौकामध्ये जे महाराजांचं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराज, ते बी पडायला झालं तेव्हाच मी त्यांना सांगितलं का तुम्ही फक्त आयुक्तांना फोन करा. तर ह्या माणसाचं उत्तर काय असेल? त्या माणसाचं उत्तर आहे, मी या क्षुल्लक कारणासाठी मी आयुक्तांना फोन करू शकत नाही, मी खासदार आहे. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? आज जर तुम्ही बघितलं भोसरीची परिस्थिती किती आहे, 7 नगरसेवकांहून शून्यावर आणलं. ह्याच आमदार ह्याच खासदाराला आम्ही भोसरी विधानसभेमधून 85,000 लीड देत असेल आणि याच ठिकाणी जर शून्य आमचे नगरसेवक निवडून देत असेल तर ह्या किती सेटिंग असेल या गोष्टीची. या ही जर वस्तू आम्ही जर विचार केला तर आमची पाय तळपायच्या मस्तकापर्यंत जाते.
शिवाजी महाराजांचा पुतळ्याची दुरावस्था होत होती आणि या अनुषंगाने शिवसेनेचा खासदार म्हणून दत्ता हे आणि त्यांच्या कार्यकर्त्या समवेत खासदारांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की ही दुरावस्था होती, तुम्ही फक्त एक फोन कोणाला करायचा तर कमिशनरला फोन करून त्याची डागडुजी करा, तर मी खासदार आहे, मी कसं काय फोन करू शकतो, असं उत्तर. आणि तदनंतर 7 इथे नगरसेवक असताना आता 0 अशी ही कामगिरी, ही खदखद व्यक्त करताय तरुण तडफदार कार्यकर्ते आणि निष्ठावंत शिवसैनिक. आणि ही जी व्यथा त्यांनी मांडलेली आहे या व्यथेला आज ना उद्या न्याय नक्कीच मिळेल. आता तुम्ही मला सांगा की फक्त खासदार एकटे मोठे होत आहेत आणि कार्यकर्ते तसेच राहतात, आणखी काय काय सांगू शकाल?
आणखीन सांगायचं झालं तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, समजा MIDC मधले जे आता या माणसाचं डायनॉलॉग हा मोठा उद्योग आहे, पण इथं शिरूरसाठी यांनी काही किती लोकांना काम दिलेलं आहे त्या माध्यमातून, या कंपनीच्या माध्यमातून. मला चांगलं आठवतं की एक फोर्जिंग कंपनी आहे, त्या कंपनीतले 6 कामगारांना काढलं होतं. त्या 6 कामगारांना काढल्यानंतर ही लोक आढळरावांकडे आली, पूर्ण त्यांचं युनियन आले की बाबा या लोकांना काढले, तुम्ही हे काय करा. त्यांनी त्या दिवशी दुसऱ्या लोकांना बोलवलं त्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी या म्हणले तुम्ही, आपण बोलू या गोष्टीवर. दुसऱ्या दिवशी बोलून त्यांच्याकडून 3 लाखाची मागणी केली.
कोणी मागणी केली?
त्यांचे जे PA त्यांनी 3 लाखाची मागणी केली.
हा
ह्या हे जे युनियनचे लोक आहेत त्या लोकांनी 2-2 हजार रुपये काढले आणि ह्या माणसाच्या ताब्यात दिले 3 लाख रुपये.
हा
आज 4 वर्ष झाले, अजूनही ती लोक त्या ठिकाणी रुजू झालेली नाहीत कामाला. अजूनही यांना पळापळीची कामं, टोलवाटोलीची कामं चालू आहेत
2-2 हजार रुपये काढून कामगारांनी यांना पैसे दिले त्यांना परमनंट करण्यासाठी किंवा पुन्हा नोकरी घेण्यासाठी.
पुन्हा नोकरी घेण्यासाठी.
पुन्हा नोकरी, ज्यांना नोकरीवर काढलं होतं त्यांना पुन्हा नोकरी घेण्यासाठी यांनी पैसे भरले, परंतु अद्याप किती वर्ष आले?
4 वर्ष झाली या गोष्टीला.
अद्याप 4 वर्ष आले, इथे कुठल्याही प्रकारचा त्या कामगाराला न्याय मिळू शकला नाही. आज न्यूज पुणे परिसरच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्ट आढळराव पाटलांवर आरोप करताय, तुमच्यावर प्रति आरोप होऊ शकतो की तुम्ही कुठेतरी मॅनेज झालेला आहात, तर तुम्ही या बाबतीत खुलासा करा.
मॅनेज काय होणार साहेब? जर समोरच्या उमेदवाराला जर लोक पैसे काढून देत असतील, पाठबळ देत असतील, त्या गोष्टीसाठी मी मॅनेज कसं होऊ? पैशासाठी मी कधीच नाही. मला तर मागच्या इलेक्शनला पाहिजे तेवढा पैसा द्यायला तयार होते, पैशाचा हा विषय नाही.
आताच्या इलेक्शनच्या काळातच तुम्ही त्यांच्यावर आरोप का करता?
आता ते उभे आहेत ना, कार्यकर्त्याची काय ताकद असती ती कधी कळती? ज्यावेळेस इलेक्शन असं आता ऐन वेळेस बोंबललं तर त्यांना काय फरक नाही पडणार. पण आता का बोलायचं? ज्यावेळेस जर हातोडा म्हणजे लोहा गरम असेल त्यावेळेस हातोडा मारायचा फायदा आहे ना.
लोहागरम कदाचित तुमचा आरोप होईल की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा इतर पक्षाला मॅनेज झालाय म्हणून तुम्ही हे असं बोलताय, हा आरोप होण्याची नक्की शक्यता आहे. तर याचा खुलासा तुम्ही याच न्यूज पुणे परिसर चॅनलच्या माध्यमातून याचा खुलासा करावा.
सत्याला मरण नाहीये,
ओके.
सत्य आहे ना ते त्यांना बी माहिती. त्यांनी या गोष्टीवर पत्रकार परिषद घेऊन मला तिथं समोर उभं करावं, माझ्या पाहिजे ती केस ठोकावी. आणि त्या जर 6 जे लोक आहेत त्यांना काढले, त्यांना जर यांनी तो रुजू केला असेल तर मी यांचे पाय धुवून पाणी पिईन, एवढं माझा ते मी विश्वास आहे माझा.
आपण कोणालाही मॅनेज झालो नाही, मी एक सच्चा शिवसैनिक आहे हे दत्ता सांगत आहे. आणि ही जी तळमळ आहे त्या तळमळीच्या माध्यमातून त्यांना वाटतंय की खासदार फक्त स्वार्थासाठीच कामकाज करतात. बरोबर का?
बरोबर, 100%.
या माध्यमातून तुम्ही नवीन शिवसैनिकांना, तरुण शिवसैनिकांना काय मेसेज देऊ शकाल?
मित्रांनो, तुम्ही जर सच्चा असाल ना, तुम्ही कुणाला निवडू शकता. तुमचं जर आता हे म्हणलं तसं मॅनेज होऊ शकतं, मॅनेज होणार नाही ना. कधी एक रुपयाची कोणाची कोणाकडून आपण घेतलेलं नाहीये. जेव्हा इलेक्शन आले स्वतःनी खर्च केलेले, स्वतःनी फ्लेक्स लावलेले, कुणाकडून एक रुपया घेतलेला नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वच्छ असाल ना त्यावेळेस तुम्ही कुणाला मिळू शकता. आणि त्या माणसाची काय हिंमत आहे डोळ्यात डोळे घालून बोलायची आमच्याशी. तुम्ही ज्यावेळेस खरे आहे ना त्यावेळेस तुमची जी ताकद असते तुमच्या डोळ्यांमध्ये ती कधी बी कधीच झुकत नाही. आणि मी शिवाजी महाराजांचा सच्चा मावळा आहे. आणि मला कापला तरी मी म्हणजे माझ्यातून सत्य बाहेर निघणार. आज जे हे वक्तव्य केलं याच्यावर मोठा बवाल होऊ शकतो मला माहिती आहे, पण ही रिस्क मी घेतलेली आहे, कारण कळायला पाहिजे ना माणूस नक्की काय. आज मला का अमोल कोल्हे बाहेर पडले? अमोल कोल्हेंचं काम बघूनच मी त्यांच्या पाठीमागे आहे. एक ते एक मावळे, मी बी मावळा आहे, दोन मावळे एकत्र आलेले, बाकीचे बी मावळे एकत्र येतील, हा मला ठाम विश्वास आहे. अमोल कोल्हे हा नक्की 100% या ठिकाणी शिरूर लोक मतदारसंघातून निवडून येणार हे 100% करणं. नमस्कार, मी एक शिवसैनिक म्हणून सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, असा जर आपल्या बद्दल काही प्रसंग घडला असेल तर नक्की मला या गोष्टीकरता संपर्क करा. मी तुमचा आवाज नक्की उद्धव साहेबांपर्यंत, आदित्य साहेबांपर्यंत पोहोचवतो. माझं नाव दत्ता दशरथ गव्हाणे. माझा संपर्क नंबर 9822332442. पुन्हा एकदा सांगतो, 9822332442. जय भवानी, जय शिवाजी.